Hello friends, welcome back to my channel. आणि सकाळचे साडेदहा वाजत आहेत जवळपास. नाश्ता वगैरे झालेला आहे आणि मी इथे भाजी साफ करत आहे. आधीची पप्पा आता घेऊन आले आहेत. ही इतकी भाजी आणलेली आहे आणि जवळपास हे छोटंसं भाजीचं दुकानच वाटत आहे. आधी आता याच्यातली कुठलीही भाजी तुला खायची सांग, काय बनवू मी? पालक, मेथी, वांग काय बनवू? ए वांग्याचं भरीत बनवूया. एकदम मोठी मोठी वांगी आहेत. हे भरीतसाठीच स्पेशल वांग आहे, खूप मोठे आहे, छान छान आहे. तर मी आता बनवते पालक आणि वांग्याचं भरीत बनवते. छान छान मोठी वांगी. आधीचा खेळ सुरू आहे आणि मी इथे वांग्याचं भरीत करायला घेतलं आहे. दोन्ही गॅसवरती मी एक एक वांग भाजायला ठेवलं आहे आणि इथे मी पालकची भाजी धुवून घेते स्वच्छ. कधी कधी काय होतं ना की आपण भाजी आणतो त्याच्यात बरीच माती असते, तर ती माती धुवून काढण्यासाठी मी त्याला दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेते. आणि त्यानंतर ही पालकची भाजी मी अशी थोडी थोडी चिरून घेणार आहे बारीक. वांगी छानपैकी भाजून झालेली आहेत आणि मी इथे लसूण आणि मिरची वाटून घेत आहे पालकच्या भाजीसाठी. कधी कधी मी याच्यात लाल तिखट घालते, तर कधी कधी मला हिरव्या मिरचीमध्ये बनवलेला पालक देखील आवडतो, तर आज मी तसाच बनवत आहे.
Fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through.
इथे मी आता सोलून घेतले आहे छान वांगी आणि त्याच्यानंतर कापून त्याच्यात बघायचं आहे खराब आहे चांगला आहे. कधी कधी काय होतं की वांग किडलेलं असतं आणि आपल्याला ते नंतर समजतं भाजल्यानंतर, तर तेव्हा एकदा चेक करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि मी आता भाजलेली दोन्ही वांगी खूपच छान होती, म्हणजे अजिबात किडलेली वगैरे नव्हती. वांगी भाजून होईपर्यंत पालकची भाजी रेडी झालेली आहे. त्याच्यात शेवटी मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट घातलं आहे. हीच कढई स्वच्छ धुवून मी पुन्हा त्याच्यात वांग्याचं भरीत बनवणार आहे. बऱ्याचदा भरीत हे फक्त फोडणी न घालता, म्हणजे जे आपण भाजलेलं आहे भरीत त्याच्यात तिखट मीठ घालून देखील बनवलं जातं, पण कधी कधी असं वेगळं पण बनवते मी कांदा टोमॅटो घालून. तर त्याच प्रकारे मी इथे बनवलं आहे आज. याच्यात मी कांदा टोमॅटो घातलेला आहे आणि सोबतच कांद्याची पात जी मला गावावरून दिली होती आईने, तर ती पण मी थोडीशी याच्यात घातलेली आहे. ती ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायची असेल तर घाला, अदरवाईज तुम्ही नाही घातली तरी चालेल, पण माझ्याकडे अवेलेबल होती त्यामुळे मी इथे यूज केली. तिखट मीठ घातलेलं आहे, थोडीशी हळद टाकलेली आहे आणि याच्यात आता आपण घालणार आहोत भाजलेलं वांग.
वांग्यामध्येच मी चिरलेली कोथिंबीर देखील टाकली होती. तर आता छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपलं वांग्याचं भरीत रेडी झालेलं आहे. सोबतच मी इथे चपाती करून घेतलेली आहे आणि लंच माझा रेडी आहे. दुपारची वेळ झालेली आहे आणि असं काहीतरी थंड प्यावंसं वाटत होतं, तर मग मी विचार केला की दुसरं काही थंड खाण्यापेक्षा आपण चिकू मिल्क शेक बनवूया. तर इथे चार पाच चिकू मी पिकलेले काढून घेतले आहेत आणि मी त्याचं पूर्ण कव्हर काढून घेतलेलं आहे. अगदी इझिली बनतो हा मिल्कशेक, तुम्ही पटकन बनवू शकता. मिक्सरमध्येच मी हा पण बनवते. तर फ्रीजमधलं दूध जे आहे ते मी डायरेक्ट घेतलेले आहे, इथे मी दूध तापवलेलं घेतलं नाही आणि डायरेक्ट जे दुधाची बॅग आहे त्यातूनच मी दूध डायरेक्टली यूज केलं आणि त्याच्यात थोडीशी मी साखर घातलेली आहे, दोन तीन चमचे. प्रकारे मिल्कशेक बनला आहे. तुम्हाला जर हवं तर तुम्ही त्याच्यात आणखी तुमचा तुम्हाला जसं त्याची कन्सिस्टन्सी हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही त्यात दूध आणखी ऍड करू शकता. तर मी इथे थोडं जास्तच दूध आणखी ऍड केलेलं आहे, कारण जर तुम्ही आधीच जास्त दूध टाकलं तर ते मिक्सरमध्ये फिरवताना पूर्णपणे बाहेर येतं.
Dangerous times, don't fly too high. Be sure to keep the ground in sight. Fly forever if you keep it tight. Love the world, but keep the sky on your mind.
संध्याकाळचे सहा वाजत आहेत आणि आधी गेला आहे खाली खेळायला. मी पण रेडी झालेली आहे. मला जायचं आहे गार्डनमध्ये पण जायचं आहे, पण त्यासोबत मला एक दोन कामं आहेत ती करायची आहे.